नमस्कार मंडळी, Himpriyas food लॅबमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत एकदम भन्नाट आणि हेल्दी रेसिपी, गव्हाच्या पिठाचे पिझ्झा बॉम्ब. मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे हेल्दी pizza bomb नक्की ट्राय करा. आता चला आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. त्यासाठी मी जो बेस तयार केलेला होता तो मागच्या व्हिडिओमध्ये आहे, मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही पाहू शकता. मी तोच डो घेतलेला आहे, गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे मी. त्यापासून पिझ्झासुद्धा मी बनवलेला आहे, त्याचीसुद्धा रेसिपी तुम्हाला मी देणार आहे. तो आपण तो पीठ घेऊन आपण आता त्याचे समान भाग तयार करून घेऊयात. छोटे छोटे आपण असे बॉम्ब तयार करून घेतोय, म्हणून छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आपण. अशा पद्धतीने आपले सर्व गोळे तयार करून झालेले आहेत. आपण सारणाची तयारी करूया. यासाठी तुम्हाला तुमच्या आवडीचे सर्व भाज्या तुम्ही घेऊ शकता, कोणतीही भाजी. मी फक्त इथे लाल सिमला मिर्च, टोमॅटो, कांदा, हिरवी सिमला मिर्च इतकंच घेते. बाकी तुम्हाला काहीही ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता. इथे पिझ्झा सॉस घेतलेला आहे, क्रीम चीज घेतलेला आहे, मेयोनीज आणि मिक्स हर्ब घेतलेला आहे आणि रेड चिली फ्लेक्स. तुम्हाला हवं असतील तुम्ही ते घेऊ शकता. यात मी मोझरेला चीज घेतलेला आहे, तुम्ही प्रोसेस चीजसुद्धा घेऊ शकता. त्यासाठी मी आपण पुरी जशी लाटतो तशी मी आपले ते गोळे करून घेतलेले आहे, त्यांचे अशी पुरीच्यासारखे छोटे छोटे पुऱ्या लाटून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जे आपण सारण बनवलेलं ते त्यात घालतीये आणि जसं आपण पुरण भरतो ना तसंच करून घ्यायचं आहे आणि असे बॉल तयार करून घ्यायचे आहे. ते एका प्लेटवर आपण ठेवून द्यायचे. मग त्यावरती आपण थोडंसं तुम्हाला पिझ्झा सॉस हवा असेल पिझ्झा सॉस टाका, जर शेजवान सॉस लावायचा असेल तर शेजवान सॉस लावा, दोन्ही मिक्स करून लावायचे असतील तर दोन्ही मिक्स करून सुद्धा लावू शकता. तुम्हाला हवं तसं आपण व्हेरिएशन याच्यामध्ये करू शकतो. मी हे सॉस लावून घेते. जर तुम्हाला इतपत तुम्ही रेसिपी पाहत असाल ना आवडली असेल तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. अशा छान छान रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. आता ह्यावर आपण मोझरेला चीज घालतोय. तुम्हाला हवं असेल प्रोसेस चीज घालू शकता, मी मोझरेला चीज घालतीये. तुम्हाला कमी जास्त जसं करायचं आहे तसं करू शकता. कमी घालून अजून हेल्दी करू शकता.
मोझरेला चीज घातल्यानंतर त्यामध्ये आपण ऑरेगॅनो, मिक्स हर्ब किंवा रेड चिली फ्लेक्स घालून घेऊ शकतो आणि 180 डिग्रीवर ओव्हनमध्ये 8 ते 10 मिनटं बेक करून घ्यायचं, नाहीतर कढईमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. पहिल्यांदा ओव्हन प्रीहीट करून घ्यायचं आणि कढईसुद्धा. आपले हेल्दी पिझ्झा बॉम्ब्स तयार आहेत. बाहेरून खुसखुशीत, आतून खूप चीजी. चला तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी तुम्ही सबस्क्राईब करा. आणि हां, ही रेसिपी बनवून तुमच्या घरच्यांना खुश करा. बाय.